महाराष्ट्र राज्य सहकारी शिखर बँकेशी निगडीत कथित घोटाळ्याप्रकरणी सक्तवसुली संचालनालय म्हणजे ईडीने राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांना समन्स जारी केलंय. चोवीस जानेवारीला बलार्ड पियरमधल्या ईडी ऑफिसमध्ये ते हजर राहणार आहेत. त्यावेळी शरद पवार दिवसभर शेजारीच असलेल्या राष्ट्रवादीच्या ऑफिसमध्ये उपस्थित राहणार असल्याचं समजतंय. सुप्रिया सुळे रोहित पवारांना ईडी ऑफिसमध्ये सोडायला जाणार आहेत. पक्षाकडून शक्ती प्रदर्शनही केलं जाणार असल्याचं समजतंय. राज्यभरातून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यासाठी मुंबईत दाखल होण्याची शक्यताही व्यक्त केली जाते. यावरच रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आहे की उद्या ईडीची चौकशी तुम्हाला बोलवलेलं आहे, कशा पद्धतीने असणार आहे? कारण की अ, सांगितलं जातं की पवार साहेब किंवा पक्षातले सर्व कार्यकर्ते, नेते जे आहेत त्या ठिकाणी असणार आहेत आणि एक प्रकारे जे ईडी ज्या पद्धतीने कारवाई करते त्याला आव्हान दिलं जातं.
एक तर कुठेही आव्हान देण्याचा प्रयत्न आपण ईडीच्या विरोधात करत नाही. आजपर्यंत ईडीने जे जे काही आपल्याला डॉक्युमेंट्स मागितलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट्स आपण दिलेले आहेत आणि याच्याही पुढे आम्ही देणार आहोत. उद्या चोवीस तारखेला सकाळी दहा साडेदहाच्या सुमारास तिथं मी जाणारच आहे आणि आदरणीय पवार साहेबांना काल जेव्हा मी भेटलो तेव्हा साहेबांनी सांगितलं की मी सुद्धा राष्ट्रवादी भवनला तिथे असणार आहे. शेवटी एखादा कार्यकर्ता जेव्हा मुद्दामून का होईना अडचणीत आणण्याचा त्याला प्रयत्न केला जात असेल आणि त्याच्या बाजूली आणि त्याच्याबरोबर आदरणीय पवार साहेबांसारखी एक व्यक्ती, आपण ज्याला बाप माणूस म्हणतो, ती जर असेल तर नक्कीच आमच्यासारख्या कार्यकर्त्याला एक हुरूप येतं. सुप्रियाताई सुद्धा उद्या आहेत आणि आम्ही कार्यकर्त्यांना विनंती केली की गर्दी करू नका. शेवटी आजपर्यंत जसं सहकार्य ईडीला केलेलं आहे तसंच सहकार्य उद्याही मी करेल आणि जे कुठले प्रश्न असतील त्या प्रश्नाला योग्य असे उत्तर मी देईल.
सर, यापूर्वी बघितलं.
ईडीच्या माध्यमातून फक्त गेल्या काही दिवसांमध्ये जे व्यक्ती टार्गेट होत आहेत ते विशेषतः तुमच्याकडं तुम्ही आहात, दुसरीकडे शिवसैनिकांनी सुद्धा उबाठा गटाचे अनेक लोक येत आहेत. पॉलिटिकल स्ट्रॅटर्जीचा हा भाग दिसतो का आणि राजकीय दबाव निवडणुकीच्या आधीचे हे दिसून येत आहे?
एक तर याच्यावर मी बोलण्यापेक्षा तुम्ही हाच प्रश्न जर सामान्य लोकांना या महाराष्ट्रामध्ये केला, सगळ्यांचं हेच मत येतं की ईडीची कारवाई सुरू झाली त्याचा अर्थ इलेक्शन जवळ आलं. पण माझी केस जी आहे ती थोडीशी वेगळी आहे. माझ्यावर जी काही कारवाई नाही तर चौकशी सुरू आहे.
ती महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँक या विषयाच्या बाबतीत आहे. याच्यामध्ये फक्त माझाच कारखाना आहे असं नाही, याच्याबरोबर साठ सत्तर लोकांचे कारखाने सुद्धा नाहीतर कंपन्या इन्व्हॉल्ड आहेत. मी उलट म्हणेल, एक तर इतर जे कारखाने आहेत त्यांची केस माझ्यापेक्षा वेगळी आहे, माझ्या कारखान्याची केस थोडीशी सेफ आहे. पण राजकारण न करता मी एवढंच सांगेन की ईडीच्या माध्यमातून कोऑपरेटिव्ह बँकेच्या विषयाच्या बाबतीत जी काही कारवाई आज केली गेली आहे त्याच्यामध्ये ज्या ज्या लोकांचं नाव घेतलंय ते सर्व पक्षाचे आहे.